अभिनेत्री Pooja Birari आणि Soham Bandekar यांचा विवाह सोहळा नुकताच पार पडला. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी aadesh bandekar आणि सुचित्रा बांदेकर यांनी आपल्या सुनेचे जोरदार स्वागत केले. अत्यंत शाही असा हा सोहळा होता. मेहंदी, हळद, संगीत, फेरे, वरमाला सगळेच सोहळे दिमाखदार झाले. यावेळी अनेक कलाकारांनी देखील उपस्थिती लावली. पण या सगळ्यात लक्ष वेधून घेतलं ते नवराईच्या म्हणजेच पूजाच्या मेहंदीनं. पूजाच्या हातावर सोहमच्या नावाची मेहंदी रंगलीच, पण सोबत एक असं चित्र होतं जे खूपच व्हायरल झालं. पूजाने आपल्या हातावर मेहंदीमध्ये एका कुत्र्याचं चित्र कोरून घेतलं होतं. लग्नाच्या मेहंदीमध्ये असं कदाचित पहिल्यांदाच झालं असेल, पण त्याच्या मागेही एक खास गोष्ट आहे. जाणून घेऊया पूजाच्या हातावरील त्या चित्राचा नेमका अर्थ काय. पूजाच्या हातावरील मेहंदीत असलेलं चित्र कुणी सामान्य कुत्रा नसून तो बांदेकरांचा सिम्बा आहे. जवळपास 17 वर्षांपूर्वी तो बांदेकरांच्या घरी आला. aadesh bandekar एका मुलाखतीत म्हणाले होते की मला कुत्र्याची प्रचंड भीती वाटायची. अगदी ज्या घरात कुत्रा आहे त्या घरात होम मिनिस्टरचं शूटिंग करायलाही मी घाबरायचो. पण एक दिवस अचानक माझ्या मित्राने एका बास्केटमध्ये एक पिल्लू पाठवलं. त्याचं काय करायचं हेही कळत नव्हतं. मी सुचित्राला कॉल केला तर ती म्हणाली, तू आणि ते पिल्लू दोघांनीही घरी येऊ नका. पण रात्री जेव्हा मी त्या पिल्लाला घेऊन घरी आलो तेव्हा तिनंच म्हणजे सुचित्रानंच अगदी मायेनं त्याचं औक्षण केलं आणि त्याला घरात घेतलं. बघता बघता त्याने आम्हाला इतका लळा लावला की त्याला कोणी कुत्रा म्हटलेलंही आम्हाला आवडत नाही. त्याच्या सर्टिफिकेटवर देखील सिम्बा aadesh bandekar असंच नाव आहे. तो आमच्या घरातला सदस्यच आहे. राजश्री मराठीशी बोलताना aadesh bandekar म्हणाले की सिम्बा घरात आला तेव्हा सोहमही लहानच होता. त्यामुळे सोहम आणि सिम्बाची घट्ट मैत्री झाली. आज 17 वर्ष ते एकत्र आहेत. कधी चुकून सिम्बा जर सोहमच्या बेडवर झोपला असेल तर सोहम अंथरूण घालून खाली झोपतो. त्याची सगळी काळजी तोच घेतो. त्यात सिम्बा 17 वर्षांचा असल्याने त्याचं वय झालंय, त्याला चालता येत नाही, पण सोहम कायम त्याच्यासोबत असतो. सिम्बाला काही कमी पडू नये म्हणून एक व्यक्ती कायम त्याच्यासोबत असतेच. सोहमने लग्नालाही सिम्बाला घेऊन यायचं ठरवलं. त्याच्यासाठी स्पेशल गाडी करून आम्ही त्याला लग्नाला आणलं. बऱ्याचदा माणसांनाही कळत नाही ते या मुक्या जीवांना कळतं. म्हणूनच सिम्बा आमच्यासाठी खास आहे आणि सोहमसोबत त्याची अधिक जवळीक आहे. हीच आपुलकी सिम्बाविषयी पूजाला देखील वाटते. पूजाचंही सिम्बावरती खूप प्रेम आहे. म्हणूनच पूजाने लग्नाच्या मेहंदीवरती सिम्बाचं चित्र रेखाटलं होतं. बांदेकरांच्या या सिम्बाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.